थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतीबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव जयंती निमित्त आम्ही खोपोलीकर आमचं ठरलंय संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिळफाटा इथे ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ तसेच नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मोहन विठ्ठल केदार यांनी पुष्पहार अर्पण करून सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतीबा फुले यांचा विजय असो अशा घोषणा देऊन महात्मा ज्योतीबा फुले यांच्या प्रतिमेला ज्योती भुजबळ तसेच गणेश ठाकरे यांनी पुष्पहार घालून रथयात्रेची केली सुरुवात. शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक खोपोली पर्यंत रथयात्रा काढून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथे प्रदीप मोरे व सुरेखा ताई खेडकर यांनी पुष्पहार अर्पण करून भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतीबा फुले यांचा विजय असो अशा घोषणा देऊन सांगता करण्यात आली. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतीबा फुले यांच्याबद्दल बोलताना सुरेखाताई खेडकर यांनी आपल्या सर्वांच्या जडणघडणीत त्यांचे खूप मोठे मोलाचे कार्य आहे व आपण ह्या महापुरुषांना विसरलो आहोत अशी शोकांतिका बोलून दाखवली. महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना बरोबर घेऊन महिलांसाठी केलेले कार्य व आज इथे सर्व पुरुष उपस्थित असताना सुद्धा एक स्त्री म्हणून मला बोलण्याची संधी मिळाली ती त्यांच्यामुळेच. आज महिलांना शिकवले, शिक्षित केले म्हणूनच सर्वत्र सर्व ठिकाणी महिला कार्यरत आहेत व राजकारणातही आज राष्ट्रपती पदी नियुक्त आहेत. समाजाला जातीव्यतेतून स्त्री पुरुष भेदभाव, वर्णभेद यासारख्या जुन्या चालीरीती मोडीत काढून समाजामध्ये क्रांती घडवून बाहेर काढण्यासाठी त्यांनी अनेक मोलाचे कार्य केले. दिनकर भुजबळ यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे कार्य अनमोल आहे. त्यांनी ज्या काळामध्ये प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात जाऊन सत्याची बाजू घेऊन परखडपणे काम केले, त्यांच्या कामाचे मोल त्यावेळी करणारी मंडळी कमीच होती. आजही त्यांचा संघर्ष संपलेला नाही, कारण सत्य हे कटू असते, ते पचवणे व्यवस्थेला सहजासहजी पचनी पडत नाही. ज्यांच्याकरिता काम केले त्यांनाच विसर पडला की काय असा प्रश्न निर्माण केला. तरीसुद्धा आपण त्याचे कार्य समाजासमोर निर्भयपणे मांडले पाहिजे. महात्मा फुले यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी काम केले पाहिजे.
प्रदीप मोरे यांनी आम्ही खोपोलीकर आमचं ठरलंय संघटनेच्या वतीने सर्वांना महात्मा फुले जयंतीच्या शुभेच्छा दिल्या व अशा ह्या थोर समाजसुधारक महापुरुषांनी आपल्यावर समाजरक्षणाचे संस्कार घालून दिलेले आहे, त्यांचे विचार आदर्श आत्मसात करून सर्वांनी जयंती साजरी केली पाहिजे असे सांगितले. आचारसंहिता असताना सुद्धा ऐनवेळी खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी तसेच खोपोली पोलीस स्टेशन मार्फत राऊत साहेब व सतीश बांगर, खरात साहेब यांनी परवानगी दिली. मिरवणुकीत सोनावणे यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बरोबर राहून मोलाचे सहकार्य केले. तसेच सर्वांनी कार्यक्रमासाठी काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचनाही दिल्या. ट्रॅफिक जाम, ध्वनी प्रदूषण व इतर कोणाला त्रास होणार नाही ह्याची काळजी घ्या. तसेच कार्यक्रमासाठी शुभेच्छा देताना अशा ह्या सर्व महापुरुषांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करा हेही सांगितले. त्याबद्दल त्यांचे तसेच केलेले सहकार्य त्यासाठी मनापासून धन्यवाद. सदर कार्यक्रमासाठी मोहन विठ्ठल केदार, ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, सुरेखा ताई खेडकर, ज्योती भुजबळ, प्रदीप मोरे, गणेश ठाकरे, गणेश राक्षे, सोहन साखरे, अक्षय सकपाळ, इरफान शफी शेख, प्रमोद गायकवाड, महेंद्र ओव्हाळ, निलेश मोडवे, महेश काजळे उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.